जय हिंद मित्रांनो, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM गुरु या युट्यूब चॅनलवर. आणि सध्या सगळीकडे सिंदूर का badla सिंदूर म्हणजेच ऑपरेशन सिंदूरची चर्चा आहे. आणि ही चर्चा इतकी सगळीकडे म्हणजे भारतात, pakisthan त नव्हे तर संपूर्ण जगामध्ये ऑपरेशन सिंदूरची चर्चा चालू आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतीय जवानांना मनापासून मी आभार देतो आणि त्यांना सॅल्यूट करतो की त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता भारतीय म्हणजे जे 28 निष्पाप बळी गेले होते त्याचा badla म्हणून आणि भारताला याच्या पुढे आणखी अशा आतंकवादाचा सामना करायची वेळ पडू नये किंवा गरज तशी दुर्दैवी वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून स्वतःच्या जीवाची बाजी लावून त्यांनी हे ऑपरेशन केलेलं आहे. पण ऑपरेशन नंतर बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, जसं की आपण पाहतात की सगळीकडे फेकाफेकी वगैरे हे ते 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 सगळ्या गोष्टी, त्या सगळ्या गोष्टी आपण क्लिअर समजून घेऊ. तसं तर नरेंद्र modi म्हटलं की फेकाफेकी आणि त्या बाबतीतची ट्रोलिंग हे काही नवीन नाही आहे, है ना. सगळेजण फेकू म्हणलं की modi असं एक समीकरण मागच्या काही कालावधीमध्ये सोशल media वर दिसून येते. पण यावेळेसची फेकाफेकी modi साहेबांची लई डेंजर आहे भाऊ, ही खतरनाक आहे आणि आपण एकदम फॅन झालो त्यांच्या या फेकाफेकीचे. कसे ते तुम्हाला सांगतो बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की जो हल्ला झाला होता पहलगाममध्ये, त्या हल्ल्यामध्ये त्यांनी जाणून बुजून फक्त माणसांना मारलं होतं, म्हणजे पुरुषांना मारलं होतं, स्त्रियांना सोडून दिलं होतं, हे की नाही. म्हणजे फक्त आणि फक्त इथल्या स्त्रियांचा सिंदूर म्हणजेच कुंकू त्यांनी पुसलं होतं. आणि हे एक प्रकारे या भारतावर एक प्रकारे तो डाग होता, डाग. इथं इतक्या निष्पाप लोकांचा बळी घेणं आणि याचा badla घेणं, केवळ badla नाही, <clears throat> badla काय, badla नाही तर त्यांचं कंबरडं मोडणं खूप गरजेचं होतं. कोणाचं? या आतंकवाद्यांचं आणि त्यांना मदत करणाऱ्या pakisthanचं. कारण pakisthanच्याच बेसमध्ये किंवा त्यांच्याच जागेवर, त्यांच्याच जमिनीवर तिथं सगळे काय त्यांचे प्रशिक्षण हल्ले म्हणजे प्रशिक्षण केंद्र आहेत आणि तिथून ते सगळं ट्रेनिंग घेतात आणि भारतात येऊन हल्ले करतात. pakisthanनं त्यांना मदत केल्याशिवाय किंवा त्यांच्या परवानगीशिवाय ते तिथं असू शकत नाहीत आणि म्हणून त्या बेसवर किंवा त्या प्रशिक्षण स्थळावर हल्ला करणं खूप महत्त्वाचं होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर नरेंद्र modi साहेबांनी एक महत्त्वाची गोष्ट केली opration sindoor करताना. opration sindoor झाल्यानंतर स्वतः पत्रकार परिषद न घेता त्यांनी काय केलं तर दोन महिला अधिकारी पत्रकार परिषद घ्यायला पाठवल्या. त्याच्यामधली एक मुस्लिम महिला अधिकारी आहे आणि दुसरी एक शीख महिला अधिकारी आहे. म्हणजे त्यांनी इथून हे पण दाखवलं की bharat हा सेक्युलर आहे आणि धर्मनिरपेक्ष आहे. आमच्या इथं स्त्रियांना सुद्धा सर्वोच्च पद आहे आणि स्त्रिया सुद्धा पुरुषांपेक्षा कमी नाहीत. म्हणजे एवढ्या मोठ्या ऑपरेशन नंतर दोन स्त्रिया म्हणजे प्रेस घेतात किंवा पत्रकार परिषद घेतात आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन्ही स्त्रिया या अशा रिलिजनमधून येतात ज्याच्यावरून भारतावर टीका केली जाते की bharat हा आता धर्मनिरपेक्ष देश उरला नाही किंवा भारतात असं झालं तसं झालं किंवा धर्म पाहून जाती पाहून वेगवेगळ्या गोष्टी. तर त्यांनी जे म्हणजे पाठवलं होतं pakistan धार्जिण्या आतंकवाद्यांनी जे भारतात येऊन पेरलं होतं की हिंदूंचे मारले किंवा हिंदू आणि मुस्लिम ही जी भांडणं लावण्यासाठी जी त्यांनी आतंकवादी हमला केला होता किंवा या देशाच्या एकात्मतेमध्ये जे तडा जाळण्यासाठी जो हल्ला केला होता, तर त्या हल्ल्यावर एकदम जबरदस्त उत्तर दिलं modi साहेबांनी.
आणि त्याच्यानंतर काय केलं तर ह्या 2 स्त्रियांना तिथं पाठवलं. त्याच्यामुळे तुम्ही कितीही आमच्यातला धर्म किंवा जाती किंवा आमच्या रिलिजनमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही एक आहोत आणि आम्ही भारताचं संरक्षण करू शकतो असं त्यांनी स्पष्टपणे दाखवून दिलेलं आहे. आता महत्त्वाचं काय, भारतानं काय काय दावे केलेले आहेत किंवा भारतानं आता आपण म्हणतो की बऱ्याच वेळा फेकाफेकी करतात किंवा bharat सरकारचं असं आहे तसं आहे तसं आहे, हे आपलं चालू आहे आणि बऱ्याचशा गोष्टीमध्ये ते काही काही ठिकाणी खरं असतं खोटं असतं, जे असेल ते असेल, याच्या आधीचं सोडून द्या. पण आज आपण बोलणार आहोत भारताच्या सार्वभौमत्वावर जो हल्ला झाला त्याचा badla म्हणून आपण जे काही केलं त्याच्या संदर्भानं. तर पहा, opration sindoor फेकाफेकीबद्दल नेमकं काय आहे बुवा, तर पहा, दहशतवादी 9 दहशतवादी ठिकाणांवर भारताने हमले केलेले आहेत. किती? 9 दहशतवादी ठिकाणांवर, आणि हे ठिकाणात जवळपास 30 ते 90 दहशतवादी ठार झाले असा दावा भारतातल्या media ने वेगवेगळ्या पद्धतीने केलेला आहे. सरकारी सूत्रांकडून अजूनपणे निश्चितपणे आकडा आलेला नाही, पण तरी सुद्धा 30 ते 90 दहशतवादी याच्यामध्ये ठार झाले असावेत असं सगळ्यांचं मत आहे. आता हा हल्ला जो आहे ही एक प्रकारची modi साहेबांची फेकाफेकीच म्हणा ना भाऊ, धडाधड बॉम्ब गोळे फिळे आहे की नाही सगळं फेकलं त्यानं, धडाधड उद्ध्वस्त केलं, हवेतूनच, खाली उतरायचं कामच नाही, विषयच नाही, हवेतूनच फेकाफेकी, हवेतूनच नष्ट. आता बघा दुसरी महत्वाची गोष्ट, आता हे खरं आहे का खोटं आहे, म्हणजे फेकाफेकी आहे का काय, तर फेकाफेकी आहे, पण कशाची आहे, बॉम्बची आहे, खोटं काय नाही याच्यामध्ये. कारण पाकिस्तानी media स्वतः काय म्हणला माहिती आहे का की pakisthanने 6 ठिकाणावर, म्हणजे भारताने pakisthanवर पाहिजे, pakisthanवर 6 ठिकाणावर हल्ला केल्याचे म्हटले आहे. pakisthanने काय म्हटलंय, 6 ठिकाणावर हल्ला केला. किती ठिकाणी हल्ला केलाय, 6 ठिकाणी. आपण काय म्हटलंय, 9 ठिकाणी. चलो ओके ठीक आहे, मान्य तर केलं ना पाकिस्तान्यांनी की तुम्ही हल्ला केलाय म्हणून. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, पाकिस्तान्यांचं म्हणणं आहे की 22 ते 30 लोकांचा मृत्यू झालाय, त्यातल्या त्यात एका निष्पाप बालकाचा मृत्यू झाला. बरं ठीक आहे, त्या निष्पाप बालकाबद्दल आम्हाला दया आहे जर तो गेला असेल तर, पण भारतीय विश्वसनीय सूत्रांकडून आणि भारतीय लष्कराने सांगितले की एकाही निष्पाप नागरिकाचा बळी गेला नाही. तरी कोणाला विश्वास ठेवायचा तर ठेवू शकता, पण तुमची 29 तर मग निष्पाप नव्हतीच ना, म्हणजे 29 तर आतंकवादी मारलेच, हे तर तुम्हीच कबूल केलं, कारण तुम्ही स्वतः म्हणताय की एका निष्पाप बालकाचा मृत्यू झालाय आणि 29 लोक मेले. मग एक जर निष्पाप होता तर 29 आतंकवादीच होते ना, मग काय अडचण आहे तुम्हाला, आहे की नाही? तरी सुद्धा pakisthan असं म्हणते की आमच्या सार्वभौमत्वावर हा हल्ला आहे. हा कोणत्याही pakisthanच्या राजकीय ऑफिसवरचा हल्ला नाही, हा कोणत्याही pakisthanच्या सैन्यावरचा हल्ला नाही, हा कोणत्याही pakisthanच्या सैन्याच्या तुकडीवर किंवा एखाद्या ठिकाणच्या त्यांच्या ठिकाणावर नाहीये, पाकिस्तानी ठिकाणांवर नाहीये. हा हल्ला कशावर आहे, दहशतवादी जिथं प्रशिक्षण घेतात त्या प्रशिक्षण स्थळावर झालेला हल्ला आहे आणि या हल्ल्यामध्ये 30 ते 90 दहशतवादी ठार झालेत. एक वाक्य होतं मागे जे की खूप गाजलं होतं, जे होतं एक के बदले 10 सिर, बरोबर आहे, एका बदल्यात आम्ही 10 डोके कापून आणू, एका डोक्याच्या बदल्यात 10 डोके.
तर आता 28 मारले तर 280 व्हायला वेळ लागणार नाही, कारण भारताने आता ही साफसफाई मोहीम हाती घेतली आहे. मोदीजींची फेकाफेकी बंबारी खतरनाक चालू आहे, तर त्याच्यामुळे हे सगळं होऊ शकतं. आपल्याला युद्ध पाहिजे अशातली गोष्ट नाही, पण शांततेसाठी आपल्याला युद्धाची पावले उचलावं लागत आहेत, कारण आपल्या इथल्या लोकांचे निष्पाप बळी जात आहेत आणि हे निष्पाप बळी जात असताना जर आपण शांतपणे नुसतं पाहत राहिलो तर हे प्रकार वाढत जातील. त्याच्यामुळे त्यांच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी त्यांचे लष्कर ए तोयबा असो, जैश ए मोहम्मद असो किंवा यासारख्या ज्या अतिरेकी संघटना आहेत, या सगळ्या संघटनांना नेस्तनाबूत केलं पाहिजे. त्यांना ज्यांच्या ज्यांच्याकडून बळ मिळतं, मग ते पाकिस्तानी अधिकारी असो, पाकिस्तानी सरकार असो किंवा कोणीही असो, किंवा मग ते भारतातले कोणी त्याला फितूर असतील किंवा भारतामध्ये जे आले तर काही स्थानिक लोकांचा त्याचा सहभाग होता असं म्हणतात, तर ते सुद्धा शासनानं शोधून काढावं, याच्या मागे कोण आहे ते शोधून काढून या प्रत्येकाला कठोरातली कठोर शिक्षा द्यावी, असं आपलं प्रामाणिकपणे मत आहे. तर मोदीजींचं पुन्हा एकदा आणि भारतीय सैन्यांचं पुन्हा एकदा आपण अभिनंदन करू. पण एवढंच नाही तर आपल्याला युद्ध लादायचं नाही किंवा युद्ध करायचं नाही, आपल्याला फक्त आतंकवाद्यांचं कंबरडं मोडायचं किंवा आतंकवादी संघटना आहेत त्या नष्ट करायच्यात, हा स्पष्ट संदेश भारतानं दिलेला आहे. तोही पत्रकार परिषद घेऊन सगळ्या media समोर, युद्ध आम्हाला नकोय कारण हा देश बुद्धाचा आहे म्हणून आम्हाला युद्ध नकोय, पण तुम्ही जर असं काही केलं तर आम्ही तुम्हाला सोडणार नाहीत, नुसता बदलाच घेणार नाहीत तर तुमचा सत्यानाश सगळा नेस्तनाबूत करून टाकणार, हे आता इथं स्पष्ट झालेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा हे जे भारतीय सैन्य आहे, हे जे भारतीय जवान आहेत, या सगळ्यांना मनापासून खूप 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 धन्यवाद देतो की त्यांनी या देशातल्या तरुण आणि निष्पाप लोकांच्या मृत्यूचा badla अशा पद्धतीने घेतला आणि आतंकवाद संपवण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आता थोडंसं पुढे जाऊया. आणखी महत्त्वाची गोष्ट, हे तर खूप आनंदाची गोष्ट आहे, आनंदाची म्हणण्यापेक्षा दुःखद घटना घडली तिचा हा badla आहे, त्याच्यात आपण आनंद काय व्यक्त करणार, फक्त समाधान आहे की आपण त्यांच्यावर कारवाई केली आणि त्यांना शिक्षा घडवली आणि इथून पुढे ते असं करणार नाही, त्याच्यासाठी आपण आता पावले उचलत आहोत. ठीक आहे, त्या मृत कुटुंबियाच्या घरच्यांना सुद्धा थोडं बरं वाटलं असेल की सरकारने आमच्या मृत झालेल्या व्यक्तींच्या बाबतीत काहीतरी पावलं उचलले. आणि बऱ्याच दिवसापासून अशा चर्चा होत्या की हे नुसतं बोलाचा भात बोलाचा कडी, सिंधू जल करार येऊ तेव्हा असं, तर त्यांनी तिकडे लोकायला गुंतवून ठेवलं आणि इकडे कार्यक्रम करून टाकला. असो, सगळ्यात महत्त्वाची पुढची गोष्ट पहा, ह्याच्यानंतर आपली सध्या काही नाही काही फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपणही काहीतरी करत असलं पाहिजे. तर नवोदय 2026 ऑनलाईन बॅच आपली सुरू झालेली आहे. क्लासचं वैशिष्ट्य असं आहे की क्लास दोन प्रकारे आहे, एक फ्री पण आहे म्हणजे फुकट, ज्याला पैसे लागत नाहीत, रेकॉर्डेड बॅच आहे, गेल्या वर्षी पूर्ण शिकवलेलं त्याच्यात टाकलेलं आहे. रेकॉर्डेड बॅच असेल तर ती सुद्धा घेऊ शकता तुम्ही, फुकट आहे, तिला फक्त प्रोसेसिंग फीस असेल ॲपची 10-20 रुपये काहीतरी, पण फ्री आहे एकदम, 1 रुपयासुद्धा आपण घेत नाही. चलो ओके. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हिचा कालावधी 1 वर्षाचा आहे, दररोज 2 तास लाईव्ह शिकवल्या जाते, सकाळी 6 ते 7 व रात्री 7 ते 8 असं शनिवारी टेस्ट होतात, दररोज स्वाध्याय वर्षभरात 200 प्लस टेस्ट होतील, वैयक्तिक लक्ष दिले जाते. आणि लाईव्ह बॅचची फीस, जी लाईव्ह बॅच आहे, जे रोज मी जे सांगायलो आता, एक फ्री बॅच आहे रेकॉर्डेड आणि ही लाईव्ह बॅच आहे. लाईव्ह बॅचची फीस 3000 रुपये आहे वर्षभराची, हा पूर्ण वर्षाची. त्याच्यामध्ये 200 टेस्ट पेपर आहेत. तुम्ही 15 टेस्टचं पुस्तक जरी आणलं दुकानातून तर 300 रुपयाला आहे म्हणजे. आणि हे सगळं तुम्ही बरं बॅच लावण्यापूर्वी तुम्ही फ्री व्हिडिओसुद्धा पाहू शकता. बॅच म्हणजे ATM Guru एज्युकेशनवर जा, प्ले स्टोअरवर जा आणि ATM Guru education हे ॲप डाउनलोड करून घ्या. त्याच्यात जाऊन तुम्ही बॅच घेऊ शकता. जर तुमच्याकडे पैसे नसतील तर फ्रीची बॅच आहे, अगदी मोफत तुम्ही पाहू शकता. गोर गरीब घरातल्या लोकांना, विद्यार्थ्यांना शिक्षण हा त्यांच्या पैशात म्हणजे शिक्षणातला पैसा हा त्यांचा अडथळा ठरू नये म्हणून हे सगळं आहे. तर ठीक आहे, प्ले स्टोअरला जाऊन ATM Guru education हे ॲप डाउनलोड करा. काही अडचणी असतील तर 8830370068 या नंबरला फोन करा आणि तुमच्या लेकराबाळांच्या शिक्षणाचा प्रवास सुकर करा, सोपा करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. ATM Guru हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा जर माहिती आवडली असेल तर. ओके.